तर मित्रांनो नमस्कार. कमळी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. आता अन्नपूर्णाच्या घरी गुरुजींना सांगितलं तसं त्या वेळेमध्ये तिची नात मात्र घरी येणार आहे. पण आता अन्नपूर्णा नातीला ओळखू शकणार आहे की नाही या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत. आता कामिनीला मात्र अन्नपूर्णाने जे काही तिच्यासोबत वागली आहे ना, खरं तर अन्नपूर्णा तिच्यासोबत खरंच वागलेली आहे, पण कामिनीनं चूक केलेली असते. पण तिला असं वाटत असतं की अन्नपूर्णानं माझ्यासोबत खूप चुकीचं वागली आहे, त्याच्यामुळं मी हिचा बदला घेणारच, हिला मी कामिनीचा डाव दाखवणारच आहे. त्याच्यामुळे आता कामिनी तिच्या प्लॅनिंगला लागलेली असती. तर दुसरीकडे आता कमळी निंगी बंड्याला जिथे कुठे काम मिळालेलं असतं ते म्हणजेच अन्नपूर्णाच्याच घरी. आता कमळीचा पण त्याच दिवशी बड्डे असतो. त्यानंतर आता कमळीला पैशाची गरज असते, त्यामुळे तिला तर काम करावंच लागतं. त्यानंतर आता त्यांच्या दारासमोर कमळीची आणि त्यांची ॲटो उभं राहते. त्यावेळी त्या माणसांनी सांगितलेलं नसतं का आपल्याला यांच्याच घरी कामाला जायचं आहे. जेव्हा कमळी निंगी बंड्या बाहेर उतरतात तेवढ्या वेळात कमळी म्हणू लागते, आपण इथे कसं काय आलो? तर त्यावेळी ते दादा सांगू लागता की आपल्याला ना इथेच काम करायचं आहे. त्यावेळी कमळी निंगी ते तर म्हणू लागतं, नाही अजिबात इथं काम आम्ही करणारच नाही. त्यावेळी ते दादा म्हणतात, तुम्हाला पैशांची गरज आहे की नाही? तुम्हाला पैशांची गरज असेल ना तरच तुम्ही इथे काम करा, नाही तर तुम्ही जाऊ शकता. पण त्यावेळी बंड्या निंगी कमळी त्यांना तर पैशांची खूप गरज असते, त्याच्यामुळे ते होकार देतात, पण त्याच्यावर काहीतरी मार्ग नक्कीच काढता. दुसरीकडे अन्नपूर्णाने सगळी तयारी केलेली असती. आता तिची ती नात हरवलेली असती, तरी पण मात्र ती प्रत्येक येणाऱ्या वर्षी तिचा बड्डे ती साजरा करते. घरामध्ये छानपैकी सजावट वगैरे सगळं काही करत असते आणि तिला तिचा बड्डे साजरा करायचा असतो. पण तितक्यात मात्र गुरुजींना असं सांगितलेलं असतं, 1-2च्या दरम्यानमध्ये तुमची नात घरी येणार आहे. त्यावेळी आता अन्नपूर्णा आतुरतेनं वाट बघत असती. तर त्यानंतर आता अन्नपूर्णाला काही राहवतच नाही, इतकी वेळ झाला मी वाट बघते पण माझी नात अजूनही घरी आली नाही. पण त्यावेळी गुरुजींना अन्नपूर्णा फोन करते तर म्हणू लागते, गुरुजी तुम्ही म्हणलात पण माझी नात काय अजून मला घरी वेगळं माणूस कोणी दिसलंच नाही. तर त्यावेळी मग आता गुरुजी म्हणता, मी तुम्हाला म्हणलोय ते नक्की येणार आहे, तशी योग दिलेले आहेत, पण मात्र तुम्ही तिला ओळखू शकता की नाही ते मला त्यानंतर बंड्या कमळी आणि निंगी त्यांना मात्र आता आतमध्ये कामाला तर जायचं असतं. त्यानंतर ते स्वतःच्या चेहऱ्याला मास्क लावून आतमध्ये कामाला जात असतात, जेणेकरून त्यांना कुणीच ओळखू शकणार नाही, त्याच्यामुळे ते तसं करून जात असतात. तर दुसरीकडे अन्नपूर्णा आतुरतेनं वाट बघत असते की माझी नात कधी येते आणि कधी नाही. तिला तर असं वाटत असते की आज फायनली देवाने माझ्या नातीची आणि माझी भेट घालून जर दिली ना तर माझ्या राजांचा मोडलेला संसार, त्याची ती हरवलेली बायको मात्र परत मिळेल आणि माझ्या इतक्या दिवसाची मी देवाची पूजा करते ना, माझी ती पूजा पण फळाला येईल. अन्नपूर्णाला असंच वाटत असतं, कारण की अन्नपूर्णाचा देवावर खूप विश्वास असतो. तर त्यानंतर अन्नपूर्णा आतुरतेनं वाट बघत असते. तर दुसरीकडे कामिनीनं मात्र मस्तच डाव चाललेला असतो. त्यानंतर कामिनी म्हणू लागते, हो, तू मला सगळ्यांदेखत मारला आहे ना, मी त्याचा बदला घेतल्याशिवाय तर राहणारच नाही. आणि माझ्या नातीला पण तू खूप हर्ट केलं आहे. माझी अनिकाची अवस्था तुझ्यामुळेच ही सगळी अशीच झाली आहे आणि त्या कमळीला तर मी सोडणारच नाही. तिच्यामुळे हे सत्य समोर आलं आणि अनिका आणि रुचीचं लग्न होता होता मोडलं. त्याच्यामुळे कामिनीच्या डोक्यातनं या दोघी बाबतीत खूप मोठा राग आणि गैरसमज झालेला असतो. खरं तर तीच चुकीची असती, पण तिला वाटत असतं की मी चूक केलेलीच नाही. त्यानंतर आता अन्नपूर्णा तर वाट बघत असते, पण कामिनी मात्र आता दुसरी तिची वाट म्हणून त्या दुसऱ्याच मुलीला घरी त्या योग्य काळामध्ये घरी बोलवत असते की जेणेकरून अन्नपूर्णाला असं वाटावं की हीच माझी नात आहे. आणि तिथून पुढे मग कामिनीचा प्लॅन चालू होता. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेट्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करा. So bye.